नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. बघा, जवळपास कांदा ह्या पिकावरच आपले चार ते पाच व्हिडिओ आहे माझ्याच यूट्यूब चॅनलला. परंतु काय होतं की शेतकरी कॉल करतात आणि परत परत तेच कॉम्बिनेशन विचारतात. तो एक भाग झाला. आणि कांदे हे आपल्याकडे साधारणपणे तीन हंगामात कांदे करतात, खरीप, रब्बी आणि उन्हाळी. म्हणजे लाल कांदे, पोळ आपण त्याला पोळ कांदे म्हणतो, रांगडे कांदे आणि उन्हाळ कांदे. आता ह्या तिन्ही हंगामातले कांदे आणि क्लायमेट चेंज, जसं म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या पिकां ह्या ऋतूमध्ये देखील वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळी औषधं वर्किंग करतात. बघा, आता टेम्परेचर वाढलं, जेव्हा तापमान वाढतं तेव्हा पाथीवरचा करपा, डावणी सदृश्य करपा वाढतो. जेव्हा थंडी असते तेव्हा भुरी सदृश्य करपा जो आपण त्याला म्हणतो, त्यावेळेस औषधं ही बदलावी लागतात. आणि बघा, शेड्यूल कोणाचं असतं तर कंपन्यांचं असतं. आपण शेतकरी, आपल्याला काही गरज नाही का असं ठराविक शेड्यूलच बनवायचं. आपण सतरा कंपन्यांची औषधं वापरतो आणि जो रिझल्ट आला तो पुढे मांडण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे ह्याच कंपनीचं वापरलं पाहिजे असंही काही नाही. आणि शेड्यूल कंपन्यांचं असतं, दहा दहा वर्ष तेच फॉलो करतात, आपल्याला त्याच्याशी काही गरज नाही. आपण शेतकरी, आता मी स्वतःच हजारो वर्ष औषधं वापरतो माझ्या शेतीमध्ये, ज्याचा रिझल्ट आला ते शेतकऱ्यांना सांगायचं, हा एक आपला त्या ठिकाणी भाग असतो. बघा, आता जवळपास उन्हाळ कांद्याच्या लागवडी जवळपास आटपल्या आहे. काही ठिकाणी एक महिन्याचे कांदे झाले, काही ठिकाणी दीड महिन्याचे झाले, काही ठिकाणी साठ दिवसाचे, तर काही ठिकाणी नव्वद दिवसाचे उन्हाळ कांदे त्या ठिकाणी झालेले आहे. हार्वेस्टिंग मात्र काही कुठं सुरू झालेली नाहीये. म्हणजे काही ठिकाणी शेवटचं पाणी देऊ राहिले लोक उन्हाळ कांद्याला, अशी पण अशा परिस्थितीत आहे. मला जसे ज्या ज्या पद्धतीनं कांद्यांचे जे हे येतात, कॉल येतात, त्या पद्धतीनं सांगतो. तरी पण जिथे एक महिन्याचे कांदे त्याला आपण बेसल डोस पासून ते स्प्रे, आधी स्प्रे सांगतो आणि मग खतं. आता बघा, एकाच कंपनीचे खतं वापरले पाहिजे असंही काही नाही. कांदा पीक असं आहे की ती कांदा पिकावरती तुम्ही वेगवेगळे कॉम्बिनेशन वेगवेगळे, आता बरेच लोक म्हणतात की दीपक भाऊ तुम्ही चार चार तीन तीन चार चार पाच पाच औषधाचे कॉम्बिनेशन देतात. कसं असतं, काही औषधं असे की ते औषधं दोन औषधं देखील एकत्र होऊ शकत नाही. काही औषधं तर सिंगलच मारावी लागतात, जसं ॲलिएट आहे, ॲलिएट अँट्राकॉल आपण घ्यायचो, पण ॲलिएट हे सुंदर एकाच जसं काम करतं. तर काही काही औषधं हे चार चार जरी एकत्र केले चालतात, काही काही पाच पाच जरी एकत्र केले चालतात आणि कांद्याला सहा सहा जरी एकत्र केले तरी चालतात. कांदा पिकाचं एवढं काही रिस्की काम नसतं. तरी पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की कांदा पिकाला सकाळी आठ ते नऊ पर्यंत स्प्रे द्या, त्याच्यानंतर संध्याकाळी ह्या तापमानामध्ये चार पाच नंतर स्प्रे द्या. त्याच्यामुळे कांद्याच्या स्प्रे झाल्यानंतर तो पाथीवर काही काळ राहिला पाहिजे, कारण बरेच पी जी आर आपण त्या ठिकाणी वापरतो, त्यामुळे त्या कांद्याच्या पाशी पाथीतून त्याचं शोषण झालं पाहिजे, हा एक उद्देश असतो माझा. हा त्या ठिकाणी एक भाग आहे.
दुसरा मुद्दा, आता बघा कांदे साधारणपणे मागचे जे मी मागच्या चार पाच व्हिडिओमध्ये जे शेड्यूल दिले सहा बायोविटा आपण ते सांगितले, तरी पण एक महिन्याचे कांदे झाले असं समजून आपण ते स्प्रे त्या ठिकाणी शेड्यूल पाहूया, स्क्रीनवर बघा तुम्ही. तर बघा आता कांदे जर समजा दहा ते वीस दिवसाचे झाले तर त्यावेळी पहिला आपण कीटकनाशक एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, एक पोषक घेतो. तर मागच्या ज्या शेड्यूलमध्ये मी वेगळे दिलं ते, पण आता सध्या टेम्परेचर जास्त आहे, तापमान आहे, या तापमानामुळे आणि जरा पहाटे दव देखील पडतं, धुकं पडतं आणि थोडासा मॉइश्चर आहे काही ठिकाणी, त्यामुळे त्या ठिकाणी डावणीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. म्हणून दहा ते वीस ते पंचवीस दिवसाचे कांदे झाले असेल त्या ठिकाणी कस्टोडिया दोनशे मिली घ्या, त्याच्यामध्ये ॲमिस्टार म्हणजे ॲझॉक्सिस्ट्रोबिन आणि टेबिकोनेझोल म्हणजे ॲमिस्टार फॉलिक्युअरचं जे कॉम्बिनेशन येतं ते घेऊ शकता, ॲमिस्टार टॉप देखील घेऊ शकता किंवा अन्य कंपनीचा तो मॉलिक्यूल त्या ठिकाणी घेऊ शकता. हाच वापरला पाहिजे असंही काही नाही. तर त्याच्यात काय होतं की डावणी, भुरी, कूज, करपा, इतर आणखी काही जे विल्ट असतील त्याच्यावरती ॲमिस्टार काम करतं, त्याच्यात टेबिकोनेझोल पण करप्यावर काम करतं. म्हणून कस्टोडिया घ्या आणि त्याच्यामध्ये रॉकेट घ्या, पॉलिट्रिन घ्या किंवा प्रोफेनोफॉस सायपर असलेली अन्य औषधं तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. जे मी ह्या अशा औषधं सांगतो की ते सहज कुठंतरी कोण कुठल्याही दुकानात उपलब्ध होतील म्हणून अशा औषधं सांगतो आणि ते सर्व लोक वापरतात म्हणून ते सांगतो. आता एखादं औषध जर प्रोफेनोसायपर जे कोणाला माहितीच नाही तर ते कुठं सांगायचं आणि कुठं परत मला कॉल येतील का भाऊ हे कुठं भेटतं, म्हणून जे सर सगळे लोक वापरतात तेच औषध सांगतो. पॉलिट्रिन जास्त घ्या किंवा रॉकेट घ्या किंवा अन्य अजून असेल तुमच्या याच्यात प्रोफेनोसाय सायपर तर ते घ्या. त्याच्यामध्ये बायोविटा जे सीविड येतं पी आयचं तर ते घ्या, म्हणजे जे कॉम्बिनेशन मी स्क्रीनवर दिलंय ते घ्या. हे झालं दहा ते पंचवीस दिवसापर्यंत. त्यानंतर पंचवीस ते तीस दिवसाचे कांदे झाले की तो हा एक स्प्रे घ्या. आता त्याच्यामध्ये मी ते केन बुस्टर सांगितलं होतं बघा. आता ते काय झालं मागच्या व्हिडिओमध्ये माझ्याकडून काय झालं ते पाटील बायोटेक त्या ठिकाणी म्हटलं गेलं तर ते पाटील कृषी उद्योगचं आहे साताऱ्याचं, तर त्यांनी ते ऊसाच्या याच्यापासून डेव्हलप केलं होतं. त्याच्यात एक झेड प्लस म्हणून पण येतं दोन. तर ते मी काय झालं मी माझ्या लाल कांद्याच्या शेवटच्या याला वापरलं, म्हणजे शेवटच्या प्लॉटला त्या ठिकाणी ते वापरलं तर त्या ठिकाणी पाचींची संख्या मला वाढलेली दिसली आणि मान दिसली बरं का. तर लक्षात घ्या ते मी वापरलं. त्याच्यानंतर मी गव्हात वापरलं, म्हणजे गव्हा पोटरायच्या याच्यामध्ये वापरल्यानंतर भरपूर त्या ठिकाणी फुटवे निघाले, ओंब्या निघाल्या. म्हणजे त्या त्यांनी काय केलं तर ते औषध डिझाईन कशा करता केलं, ऊसा करता, केन काढण्याकरता. मग शेतकऱ्यांनी वापर कुठं केला तर गव्हात केला आणि त्याच्यानंतर इतर पिकात देखील वापर केला, कांद्यात देखील सुंदर रिझल्ट आले. पण मात्र एक लक्षात घ्या, त्याचा फक्त एकच स्प्रे घ्यायचा आहे. आता त्याच्यात दोन कंपनीनं काय थोडा फंडा काय वापरला की पहिलं जे केन बुस्टर यायचं ते गुळासारखं वास यायचं बघा, आणि ते त्याचे सुंदर रिझल्ट होते. एक झरप्लस आणला आता त्याच्यामध्ये त्यांनी सरळ फुलविक ॲमिनो फुलविक वगैरे सीविड भरून त्याच्यात दिले. तर ठीक आहे, त्याचे पण एकच स्प्रे घ्यायचा आहे मात्र, कारण त्याचे जिब्रेलिन सायटो सगळे घटक दिल्यामुळे त्याची वाढ होईल कांद्याची, लक्षात घ्या. त्याच्यामुळं पंचवीस ते तीस दिवसाच्या आत एक स्प्रे घ्या फक्त त्याचा, लक्षात घ्या. मग त्याच्यात काय काय घ्यायचं, केन बुस्टर घ्या. आता त्याच्यामध्ये परत कॉन्टाप दोनशे मिली घ्या दोनशे लिटरला, आणि केन बुस्टर एक लिटर घ्या, कॉन्टाप दोनशे मिली घ्या. कॉन्टाप का घ्यायचं आहे, तर कॉन्टाप हे भुरीवरचं फंगिसाईड आहे, काही वेगवेगळ्या प्रकारच्या करप्यांवर देखील ते त्या ठिकाणी काम करतं. आणि ह्या दिवसात नेमकं भुरी सदृश्य आणि चट्टे जे येतात आपण म्हणतो तो करपा असतो, त्यामुळं ते घ्या. त्याच्यात दोनशे मिली कराटे घ्या, असा एक स्प्रे घ्यायचा. साधारण हा झाला पंचवीस ते तीस दिवसाचा. त्यानंतर पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान एक स्प्रे घ्या. म्हणजे बघा आता शेतकरी पाच पाच सहा सहा कांद्याला स्प्रे देतोच, त्याच धर्तीवर आपण स्प्रे दिले. तर पहिला स्प्रे दहा ते वीस पंचवीस दिवसात, दुसरा पंचवीस ते तीस दिवसाचा झाला की दहा दहा दिवसाच्या इंटरवलनं स्प्रे बघा माझे. तिसरा स्प्रे घ्या पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान कॅब्रिओ टॉप चारशे ग्रॅम दोनशेला, त्याच्यात रिजंट घ्या. आता रिजंट म्हणजे फिप्रोनिल, ते भेटत नसेल बाहेरचं तर दुसऱ्या कंपनीचं फिप्रोनिल घ्या अडीचशे ग्रॅम, आणि त्याच्यात पी बुस्टर घ्या. बघा आता स्क्रीनवर बघून घ्या तुम्ही की पी बुस्टर मी जे सांगितलंय, आता मला एवढे कॉल येतात का भाऊ नेमकं पी बुस्टर काय. पी बुस्टर हे इंडिकेम कंपनीचं एक लिक्विड येते, तर त्याच्यामध्ये झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस आणि झिरो बेचाळीस सत्तेचाळीस प्लस दोन पॉईंट आठ टक्के फेरस असं एक मायक्रोन्यूट्री फेरस येतं. ती दहा किलोची बकेट असते. तर बघा ती दहा किलोची जी बकेट असते हे ड्रीप न देण्याचं ॲप्लिकेशन आहे, त्याचा स्प्रे करू नका. म्हणजे झिरो बेचाळीस सत्तेचाळीस प्लस दोन पॉईंट आठ टक्के ते फेरस येतं, त्याचा स्प्रे देऊ नका. त्या दोन्हीवर पण पी बुस्टर नाही आहे त्या बकेटवर. दुकानदार काही ठिकाणी तुम्हाला ते पी बुस्टर बकेटचं देतो, ते महाग जातं शेतकऱ्याला. आपण कॉस्टचा पण त्या ठिकाणी विचार करायचा आहे. आणि बघा सहा वर्षापूर्वी मी प्रथम माझ्या प्लॉटमध्ये वापरलं आणि पहिल्यांदाच आलं होतं ते अगदी सुरुवातीला. आणि नाशिक जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या शेतकऱ्याला पी बुस्टर वापरण्याकरता मीच आग्रह केला होता आणि त्याचे विविध प्रयोग माझ्याकडे झाले. आणि बघा पी बुस्टर हा फॉर्म्युला आपल्यापासूनच निघाला. कदाचित कंपनीनं तो ड्रिप ॲप्लिकेशनमधून दिला होता, कंपनी स्प्रे सांगत नव्हती, पण मी तो घरी प्रयोग करून तो आपण त्या ठिकाणी दिला. कंपनीला माहीत नव्हतं की ह्या स्प्रेला चालतं. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कांद्यावर आज महाराष्ट्रामध्ये आपला तो पी बुस्टरचा फॉर्म्युला वापरता. तर पी बुस्टर का, कारण रिच फॉस्फो फॉस्फरस येतो, पॉलीफॉस्फेट आपण म्हणतो त्याला. तर एवढं सुंदर आहे त्याची ती बनवण्याची टेक्निक पण महागडं एक आहे. कंपन्या काय करतात की कंपन्या थोडा सेल वाढला की भाव वाढून देतात. कंपन्यांनी देखील याच्याकडे थोडंसं लक्ष त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. आणि रेट सर्वात जास्त आहे कारण ते क्वालिटी त्याची आणि थोडंसं हाय याच्यात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्या बॅगमधलं जे गोणीमधलं येतं पंचवीस किलोचं ते पी बुस्टर वापरा.
म्हणून मी जे शेड्यूल दिलं तर लक्षात घ्या, त्या ठिकाणी कॅब्रियो टॉप रिजंट आणि पी बूस्टर, पी बूस्टर एक किलो घ्यायचं दोनशे लिटरला. त्याच्यामुळं परत परत शेतकरी कॉल करतात, म्हणून हा आज व्हिडिओ बनवावा लागला. आणि कांद्याचा या सीजनचा शेवटचाच व्हिडिओ आहे, परत व्हिडिओ मी बनवणार नाही, त्यामुळं नीट लक्षात घ्या त्या ठिकाणी मी काय सांगतो ते. त्यानंतर कांदे पंचावन्न ते साठ दिवसाचे झाल्यानंतर एक स्प्रे घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये परत पी बूस्टर एक किलो, त्याच्यानंतर सिविक एकशे वीस ग्रॅम घ्यायचे आणि झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम घ्यायचे, असा एक स्प्रे द्या. हा किती पंचावन्न ते पासष्ट दिवसात, स्क्रीनवर देखील तो व्हिडिओ येईल. पण हा स्प्रे देताना लक्षात घ्या, पी बूस्टर मागचा एक झालाय आणि हा दुसरा, दोनच स्प्रे द्या पी बूस्टरचे, नंतर तिसरा स्प्रे घेऊ नका, वाढ होती कांद्याची, लक्षात घ्या. त्याच्यामुळं मी काय सांगतो त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. आणि बघा आता डॉक्टरकडे जरी तुम्ही गेलात तरी डॉक्टर एक माणसाचा डॉक्टर असतो, तो तुम्हाला चार पाच प्रकारच्या गोळ्या, सहा सहा गोळ्या पण लिहून देतो. बघा एखादी पेन किलर असते, एखादी पित्ताची गोळी असते, एखादी विटॅमिन सी असते, एखादी आणखी दुसरी कसली, अशा पाच पाच सहा सहा कॉम्बिनेशन देतोच ना तुम्हाला. म्हणून आपण काय करतो की शेतकऱ्याचा कमीत कमी वेळ वाचला पाहिजे म्हणून असे कॉम्बिनेशन डेव्हलप करतो. एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक पोषक, एक न्यूट्रिएंट्स, अशा प्रकारचे औषधं मिक्स करून आपण देत असतो. आणि त्याचे प्रयोग मी माझ्या आधी घरी कॉम्बिनेशन केलेलं असतं आणि ते त्या ठिकाणी होतं. आता काही काही ठिकाणी त्या पाटील कृषी उद्योगचं जे आहे त्याच्यामध्ये पी बूस्टर किंवा बावन्न चौतीस काही ठिकाणी फुटाचे इश्यू आले, मला काही कॉल आले, तर त्या ठिकाणी बघा जर पाण्याचा पी एच जर तुमचा खूप हाय असेल किंवा लो असेल तर त्या ठिकाणी फुटू शकतं, ते लक्षात घ्या. मग त्या ठिकाणी ते तुम्ही फक्त केन बूस्टरच प्लेन घ्या किंवा एखादं लिसेंटा सारखं घेऊ शकता, बाकी त्यात काही अवॉइड करू नका दुसरं जर पाण्याचा पी एच खालीवर असला तर. आता हे झालं पंचावन्न ते पासष्ट दिवसाच्या दरम्यान. आता एक परत एक चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या मधला एक स्प्रे राहून गेला माझ्याकडून, तर तो स्प्रे बघा चाळीस दिवसाचे कांदे झाले की अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, त्याच्यानंतर सी पी पी यू पाचशे मिली, लिजंट चाळीस ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस एक किलो आणि बोनस दोनशे मिली असा एक स्प्रे घ्या. आता यानं काय होईल माहिती का, अँट्राकॉलनं काळोखी येते कांद्याला, करपा देखील थांबला जातो अँथ्रॅकनोज. सी पी पी यूचं काय आहे, आता बरेच लोक म्हणतात की सी पी पी यू तर बागावर तर ते संजीवक आहे. कसं असतं सी पी पी यू म्हणजे फोर क्लोरोफेनोरॉन. आता हा जो कंटेन हा सायटोकायनिन गटातला आहे, त्याच्या आधी सिक्स बी ए होतं किंवा होमोब्रोफिनालाइड होतं. हा जो सायटोकायनिन गटाचा हा असल्यामुळे हा काय करतो, कांद्याची वाढ थांबवतो एक तर, म्हणजे फार नाही पण अतिरिक्त वाढ कांदे नळावर जाऊन देत नाही तो. सायटोकायनिन गटाचे असल्यामुळे पाथीची रुंदी वाढते, पाथीला काळोखी येते थांबल्यामुळं, आणि त्याचा सायटोकायनिन लेवल जेव्हा कांद्यात वाढते, मुळ्यांची संख्या वाढते आणि कांद्याची फुगवण देखील होते, मान होते. हे एक लक्षात घ्या, सी पी पीच्या स्प्रेने हे त्या ठिकाणी काम करतं. लिजंड पोटॅश जे चाळीस ग्रॅम येतं त्याच्यात नॅनो पोटॅश आहे. बघा इकडे दोन दोन तीन तीन किलो तुम्हाला लिजंड पोटॅश घ्यावं लागेल, तेवढा तेवढा अठ्ठेचाळीस ग्रॅम जर तुम्ही ते वापरलं त्याच्यामध्ये चाळीस नाही अठ्ठेचाळीस ग्रॅम, तर त्याच्यामध्ये ते घ्यायचे. सी पी पी पाचशे, लिजेंट चाळीस ग्रॅम, अँट्राकॉल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस एक किलो आणि बोनस दोनशे मिली. बोनस हे काय तर बायरनं फॉलिक्युअर बंद केलं वाटतं टेबिकोनेझोल, तर त्यांनी तोच मॉलिक्युल आता बोनस नावाने आणला, तर एस सी फॉर्म्युलेशन येते, तर ते पण चांगले, म्हणजे रिझल्ट खूप त्याचे सुंदर आहे तसे, म्हणून तो एक अंदाज त्या ठिकाणी तुम्ही तसा घ्या. आता कांदे सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचे झाल्यानंतर आता पी बूस्टर इथून पुढे वापरायचं नाही, कुठलं पोषक वापरायचं नाही बघा. त्यामुळं बायोविटाचे पण एक दोन स्प्रे घ्या इथून पुढे, म्हणजे जास्त त्याची गरज नसते. आता सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचे कांदे झाले का बावन्न चौतीस एक किलो, त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट हे दुय्यम अन्नद्रव्य ते एक किलो घ्या, बावीस टीन अडीचशे ग्रॅम घ्या त्याच्यामध्ये, आणि कॉन्टाप दोनशे मिली. तर कॉन्टाप बावीस टीनचं कॉम्बिनेशन हे फार जुनं आहे जसं, त्यामुळं ह्या ह्या दिवसामध्ये जे रोग येतात तेच औषध आपण सांगू राहिलो तुम्हाला, नाही तर मग तुम्ही म्हणशाल का दीपक भाऊने मागच्या व्हिडिओत वेगळं सांगितलं आता वेगळं सांगताय. आपले व्हिडिओ हे सीझनली आहे. आता जर टेम्परेचर वाढले, फेब्रुवारी एंडिंग आला आणि उन्हाळ्यातल्या कांद्यांना जे गरजेचं आहे आपण तेच देऊ राहिलो. म्हणून मी काही कंपनीचा नाही किंवा एखादा कन्सल्टंट नाही का शेड्यूल आहे तेच फॉलो करायला, आपल्याला त्याची काही गरज नाही. जी कंपनी ज्याचे सुंदर रिझल्ट येतील शेतकऱ्याला परवडेल तेच सांगायचं, नाही तर काहीही सांगून त्या ठिकाणी उपयोग नसतो. म्हणून सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा जो स्प्रे मी स्क्रीनवर टाकला तो त्या ठिकाणी वापरा. आता पंच्याऐंशी ते चौऱ्याण्णव दिवसाचे कांदे झाल्यानंतर एक स्प्रे त्या ठिकाणी मी सांगितलाय, तो झिरो झिरो पन्नास, मग ते पंचवीस किलोच्या गोणीमधलं घ्या तुम्ही एक किलो, झिरो झिरो पन्नास एक किलो घ्यायचं आहे, आणि कल्टार पन्नास मिली. कल्टार काय करतं, आता बऱ्याच लोकांची बऱ्याच दुकानदारांनी माहितीच नाही का कल्टार काम करतं. कल्टार वेगवेगळ्या पिकावर वेगवेगळं काम करतं, पेकलाविटर झोले त्याच्यामध्ये, ते केल्यानंतर कांद्याला काळोखी तर राहते, परंतु कांद्याचं जे काही वहन आहे अन्न रसाचं ते खालच्या बाजूला डाय फ्लो करतं, परंतु शॉक न बसता शॉक न बसता खालच्या बाजूला ते डायव्हर्ट करतं. हे कल्टारचं काम आहे, लक्षात घ्या. आणि कां कांदे थांबल्यामुळे डोंगळे निघत नाही कल्टारमुळे, लक्षात घ्या. डोंगळे निघण्याची समस्या आहे ती त्या ठिकाणी थांबून जातो कांदा लगेच, त्याच काळात नेमके डोंगळे निघत असतात तर ते कल्टारने त्या ठिकाणी थांबले जातात. हे कल्टारचं काम आहे. त्याच्यानंतर आता बघा साधारणपणे तुमचे कांदे शंभर दिवसाचे झाले असतील. आता शंभर दिवसाचे झाल्यानंतर कांदे उतरण्याकरताच आपण प्रयोग करतो. शंभर ते एकशे दहा दिवसाचे कांदे होतात, त्यावेळेस मानी भरपूर झालेलं आहे सगळ्या आपल्या मागच्या शेड्यूल फॉलो केल्यामुळे. त्यामुळे कांद्याला खूप महागडी औषधं तर बुरशीनाशक मारण्याची काही गरज नाही त्या ठिकाणी, जे नाही ते मारतो आपण. तर कांद्याला एकशे दहा दिवसाचे कांदे झाले असतील तर झिरो झिरो पन्नास दोन किलो संध्याकाळी स्प्रे घ्यायचा आहे, लक्षात घ्या. दोन ते तीन किलो घ्या, काही फरक नाही पडत, थोडी पात खरपडली तरी त्याला तसा अडचण नाही. झिरो झिरो पन्नास फार सुंदर रिझल्ट आहे त्याच्यावाले कांदे खाली उतरायला. झिरो झिरो पन्नास दोन ते तीन किलो घ्या, साधारण एकरी किंवा दोनशे लिटरला दोन किलो झिरो झिरो पन्नास. त्याच्यामध्ये चमत्कार नावाचं मॅपिकॉट क्लोराईड जे जे येतं, चमत्काराच्याच लिओसिनच्याच ग्रुपचं आहे, पण वेगळा थोडंसं टाईप्स आहे त्याचे. तर चमत्कार येतं घरडा केमिकलचं, ते घ्यायचं तुम्ही. तर त्याच्यामध्ये साधारणपणे पाचशे मिली घ्यायचं आहे, पाचशे मिलीच्या पुढे घेऊ नका. तर तो एक सुंदर त्या ठिकाणी ते मारल्यानंतर काय होतं, कांद्याची पातळी बस होते आणि कांदे खाली पोसला जातो, भरला जातो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. आणि बरेच लोक म्हणतात की बाबा कल्टार सी पी पी यू हे याने कांद्याला काही साठवण साठवणीचा त्याचा काही फरक त्याच्याशी त्याचा तसा दूर दूर संबंध नसतो. त्यामुळे हे सगळे मुद्दे त्या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. आता हे झालं तुमचं खतांचं शेड्यूल, औषधांचं शेड्यूल. आता खतांचं देखील मी मागच्याच वेळेस सांगितलंय, पण आता थोडीशी ऊन वाढलं, थोडंसं त्याच्यामध्ये बदल करून घेऊया आपण. तर तुमच्या याच्यानुसार नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आपण देतोच, पण आता बघा त्या ठिकाणी ज्यांचे कांदे वीस पंचवीस दिवसाचे, तर त्यांनी पहिल्यांदा ह्या दिवसामध्ये थोडंसं मादन आणि बेनसल्फ वगैरे ते येतं ते त्या ठिकाणी टाका. त्याच्यानंतरच दुसरी जी ग्रेड आहे महाधनची ते बघा, आता आपण सगळ्याच कंपनीची औषधं त्या ठिकाणी सांगत असतो, परंतु ह्या दिवसामध्ये आठ एकवीस एकवीस एक खत येतं, त्याच्यामध्ये प्लस मायक्रोन्यूट्रन त्याच्यामध्ये असतं, झिंक, बोरॉन, मॅग्नेज सगळं असतं त्याच्यामध्ये. त्यामुळं आठ एकवीस एकवीस नावाचं एक खत आहे महाधनचं, ते साठ किलो घ्यायचं, लक्षात घ्या, साठ किलो एकरी तेवढंच द्यायचं आहे ते. एकदम कांदे जोरदार मानी आणि फुगवण त्या ठिकाणी होते. त्याच्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन जर त्यांचं करायचं असलं तर नऊ चोवीस चोवीस आहे आणि त्याच्यात प्लस ती म्हणजे मायक्रोन्यूट्रन्स त्याच्या ठिकाणी ते दिलं साठ किलो, ते पण साठ किलो प्लस त्यात बेन्सल किंवा जे पहिलं मी आठ एकवीस एकवीस बोललो त्याच्यामध्ये तुम्ही बेन्सल घ्या, म्हणजे सल्फरचा रोल त्या ठिकाणी चांगला असतो. आणि किंवा वीस वीस झिरो तेरा देखील महाधनचं येतं, ते देखील वापरू शकतात, किंवा जय किसानचं देखील त्या ठिकाणी येतं. म्हणून या सगळ्या गोष्टी हे जे दोन खताच्या ज्या ग्रेड सांगितल्या ह्या ग्रेड स्पेशालिटी कांद्याच्या त्यांनी किंवा भाजीपाल्याच्या बनवल्या, तर फॉस्फरस आणि पोटॅश वाढ, नायट्रोजन कमी करून नायट्रो पोटॅश पोटॅश फॉस्फरस त्या ठिकाणी तो वाढवला त्या ठिकाणी आहे. म्हणून हा त्या ठिकाणी सगळ्यांनी फॉलो करा. आणि काय होतं की चार चार माझ्या यूट्यूब चॅनलवर जा, त्या ठिकाणी काय करायचं, आता शेतकऱ्यांना लक्षात येत नाही नेमकं, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी कमी शिकलेल्या लोक असतात, त्यामुळे घरच्या तरुणांकडून तुम्ही सर्च करून घ्या की दिपक जाधव हवामान अंदाज सर्च केला की माझे त्याच्यात व्हिडिओ पाहिजे. टोटल एकशे वीस व्हिडिओ झाले, एकशे वीस एकवीस, त्याच्यापैकी कांद्याचे लोगो टाकलेले व्हिडिओ सर्च करा आणि चार पाच व्हिडिओ काही शॉर्ट व्हिडिओ आहेत ते बघून घ्या, तर त्याच्यामध्ये दिलं असतं. पण आज हा व्हिडिओ टाकला तर आत्ताच्या सध्याच्या कंडिशनला हा कांद्याच्या कंडिशनला तो टाकलाय, म्हणून असं म्हणता येणार नाही की शेड्यूल कांद्याचं असतं. कांद्याचं शेड्यूल नसतं. कांद्याचं जर शेड्यूल असतं तर ते एकाच सगळ्या सीजनला चाललं असतं, असं नाही. आपल्या सीजन वाईज औषधं बदलतात, औषधं त्या ठिकाणी खतं देखील बदलतात, टेम्परेचर.
पावसाळा, हिवाळा, उन्हाळा या याच्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी बदल करावे लागते आणि हा अनुभवजन्य त्या ठिकाणी अभ्यास असतो. जर हा व्हिडिओ त्या ठिकाणी आवडला तर तो लाईक त्या ठिकाणी करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. कारण सबस्क्राईब आपले लोक करते नाही, बघतात. कारण मी रोटेशन बघतो की लोक बघताय, समजा तीस हजार लोकांनी बघितलं तर त्याचे दहा हजार लोक सबस्क्राईब केले असतात. अन्य लोक बघतात पण ते सबस्क्राईब त्या ठिकाणी करते नाही. त्यामुळे व्हिडिओ सबस्क्राईब करून द्या, म्हणजे पुढचा व्हिडिओ माझा तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी येईल. धन्यवाद.